यंदाचा जर आपण द्राक्ष बागेचा जर हंगाम बघितला तर बऱ्याच ठिकाणी आता काही दिवसामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. सुरुवातीच्या काही द्राक्ष बागा छाटल्या गेल्या आहेत. या छाटल्या छाटणी करत असताना बऱ्याच द्राक्ष बागांमध्ये माल हा कमी स्वरूपाचा निघालेला आहे. मग या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेचा हा फळ छाटणीचा हंगाम आपल्याला काढताना एक तुम्हाला फायदेशीर ठरेल, एक तुम्हाला उपयोगी ठरेल अशा पद्धतीचं पद्धतीचं एक द्राक्ष शेड्युल बुक म्हणून तुम्हाला आम्ही उपलब्ध करून देत आहोत. शेतकरी बांधवांनो, हे द्राक्ष शेड्युल बुक फक्त दोनशे साठ रुपयामध्ये तुम्हाला उपलब्ध आम्ही करून देणार आहेत आणि या शेड्यूल बुकचा नक्कीच तुम्हाला येत्या द्राक्ष बागेच्या फळ छाटणीमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, द्राक्ष शेड्युल बुक हा हे नेमकं काय, यामध्ये कोणकोणत्या पद्धतीनं मार्गदर्शन केलं आहे किंवा या मार्गदर्शनाबरोबर इतर काही द्राक्ष पिकाबद्दल काही माहिती आहेत का, या सगळ्या बाबतीमध्ये आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती समजून घेऊया. शेतकरी बांधवांनो, आपण जर द्राक्ष बागेचा जर विचार केला तर द्राक्ष बागेचं वेलीचं व्यवस्थापन करत असताना आपल्याला वेगवेगळ्या गोष्टींना सामोरे जावं लागत असतं. यामध्ये वातावरणातील बदल असेल, त्याचबरोबर पाऊस असेल, त्याचबरोबर द्राक्ष बागेमधील पाणी नियोजन असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, त्याचबरोबर वेगवेगळ्या रोगा किडींचं फवारणी नियोजन असेल, या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला द्राक्ष बागेत काम करत असताना योग्य तो निर्णय घ्यावा लागत असतो आणि हा योग्य तो निर्णय आपल्याला शास्त्रीय माहिती आधारावर शास्त्रीय माहितीच्या आधारावर घेणं कधी पण चांगल्या पद्धतीचं ठरू शकत असतं. पण ही शास्त्रीय माहिती बरोबर योग्य ते रेकमेंडेशन तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या द्राक्ष शेड्यूल बुकचा तुम्हाला निश्चितच खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, या द्राक्ष शेड्यूल बुकमध्ये तुम्हाला चार ते पाच प्रकारामध्ये हे शेड्यूल बुक तुम्हाला उपलब्ध करून दिलं आहे. यामध्ये द्राक्ष बागेचे जे काही फळ छाटणीचं आपण नियोजन करतो आहोत, यामध्ये खतं देत आहोत, द्राक्ष बागेला पाणी देत आहोत किंवा फवारण्या करत आहोत आणि या परिस्थितीमध्ये द्राक्ष वेलीच्या ज्या काही वाढीची अवस्था आहे किंवा छाटणीनंतरचा दिवस असेल, या सगळ्यांनुसार त्या दिवसाला कोणत्या पद्धतीनं निर्णय घ्यायला पाहिजेत या संदर्भामध्ये हे द्राक्ष शेड्यूल बुक तुम्हाला मार्गदर्शन करत आहेत. त्याचबरोबर जर तुम्ही द्राक्ष बागेमध्ये काम करत असताना माती परीक्षण केलेलं असेल किंवा पानदेठ परीक्षण केलेले केलेलं असेल तर हे केल्यानंतर जे काही अन्नद्रव्यांचे प्रमाण तुम्हाला माती परीक्षणात आलेले असतील किंवा पानदेठ परीक्षणामध्ये आलेले असतील, यानुसार द्राक्ष बागेमध्ये अन्नद्रव्य व्यवस्थापन कशा पद्धतीनं केलं जावं या संदर्भामध्ये हे शेड्यूल बुक तुम्हाला माहिती देतं किंवा तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये निर्णय घेण्यासाठी मार्गदर्शन करत असतं. शेतकरी बांधवांनो, हे शेड्यूल बुक जे काही तुम्हाला उपलब्ध होईल, हे जो काही नंबर दिलेला आहे या नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअपवरती मेसेज टाकायचा आहे द्राक्ष शेड्यूल बुक म्हणून. त्यानंतर या नंबरवरती जो काही नंबर गुगल पे किंवा फोनपे असेल यावरती दोनशे साठ रुपये पे करून तुम्हाला हे शेड्यूल बुक तुमच्या मोबाईलवरती उपलब्ध होणार आहेत.
शेतकरी बांधवांनो, या शेड्यूल बुकमध्ये तुम्हाला द्राक्ष बागेमध्ये जो काही एकशे वीस पंचवीस दिवसाचा कालावधी आहे, या कालावधीमध्ये ज्या काही वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या येतात, यामध्ये गड जिरण्याची समस्या असेल, शेंडा कमी होण्याची समस्या असेल किंवा बऱ्याच वेळा आणि डिपिंग वेळी पाऊस झाला असेल, पेस्टिंग वेळी पाऊस झालेला असेल, त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये वॉटर बेरीज असेल, नेक्रोसिस असेल किंवा द्राक्ष बागेमध्ये अशा असंख्य समस्या आहेत, समस्या असतात. या वेगवेगळ्या प्लॉटमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने येत असतात. मग एखादी समस्या आपल्याला द्राक्ष बाग बागेमध्ये आल्यानंतर ती कशामुळे आली आणि त्यासाठी योग्य ते काय निर्णय घ्यायला पाहिजे किंवा त्यासाठी कोणतं योग्य रेकमेंडेशन आहे, या संदर्भामध्ये सविस्तर माहिती तुम्हाला या शेड्यूल बुकमध्ये दिली आहे. शेतकरी बांधवांनो, पूर्वसंपन्न ऐंशी एक्क्याऐंशी पानाचं हे शेड्यूल बुक आहे. हे बुक तुम्हाला तुमचा द्राक्ष प्लॉट सांभाळत असताना खूप चांगल्या पद्धतीची माहिती तुम्हाला हे शेड्यूल बुक उपलब्ध करून देत आहे. शेतकरी बांधवांनो, येत्या द्राक्ष सीझनमध्ये काम करत असताना जर तुम्हाला हे शेड्यूल बुक हवं असेल आणि यातलं मार्गदर्शन तुमच्यासाठी नक्कीच उपयोगी पडणार आहेत आणि ते जर तुम्हाला उपलब्ध कराय करून घ्यायचं असेल तर हे हा जो काही नंबर दिलेला आहे या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा द्राक्ष शेड्यूल बुक म्हणून, ते तुम्हाला लवकरात लवकर उपलब्ध करून देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे. शेतकरी बांधवांनो, दोनशे साठ रुपये किंमत आहे फक्त शेड्यूल बुकची. या शेड्यूल बुकमध्ये नक्कीच तुम्हाला दोनशे साठ रुपयामध्ये खूप जास्तीत जास्त माहिती आम्ही तुम्हाला या बुकमार्फत देण्याचा प्रयत्न करतो करतो आहोत. शेतकरी बांधवांनो, तर या व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही नक्कीच दोनशे साठ रुपयामध्ये हे शेड्यूल बुक उपलब्ध करून येत्या द्राक्ष छाटणीमध्ये त्याचा फायदा करून घेऊ शकता. शेतकरी बांधवांनो, या द्राक्ष शेड्यूल बुक संदर्भामध्ये मी तुम्हाला ही प-, पुरी, परिपूर्ण माहिती या व्हिडिओमधून देण्याचा प्रयत्न केला आहे. जर माहिती हे शेड्यूल बुक हवं असेल तर नक्कीच तुम्हाला व्हॉट्सअप करायचं आहे. या व्हिडिओमध्ये मी येथेच थांबतो. नमस्कार.